lagnantarhoilchprem या तुमच्या सुंदर मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज असं झालेलं आहे की नंदिनी आपली रम्याच्या कानाखाली देऊन आलेली असते बेडरूममध्ये आणि आता तिला तेच आठवत असतं की रम्या काय म्हटली आणि कसं तिच्या आईवडिलांना दोष देत होती, हे सगळं आठवून तिच्या कानाखाली मारलेलं आठवू आठवत असतं आणि तेव्हा ती अस्वस्थ असते. आणि तेवढ्यातच तिकडून जीवा येतो आणि तिला पाण्याचा ग्लास देतो आणि म्हणतो हे घ्या, आणि तिला विचारतो की काय झालं, कसला विचार करताय एवढा तुम्ही, काय झालं, जे झालं त्याचा पश्चाताप होतोय का? तर नंदिनी म्हणते पश्चाताप नाही, मनस्ताप होतोय मला. तर तो म्हणतो का, असं का विचार करतेस तू, असं काही झालेलंच नाही आहे. हो बरोबर आहे, मलाही तसंच वाटतंय, पण मोठी बहीण म्हणून मी काहीच चुकीचं केलेलं नाही, पण या घरातली धाकटी सून म्हणून मी खरोखर काहीतरी मला ओझं आल्यासारखं वाटतंय मनावरती. खरं सांगू का जीवा, मी अशी संयम सोडून वागणाऱ्यातली नाही आहे. जे अगदीच असं टोकाचं काही झालं तरीसुद्धा मी हात उचलणाऱ्यांमधली नाही आहे. मी शांतपणे सोडवणारी आहे, पण आज जे रम्याने केलं त्यामुळे माझा तोल सुटला. तिने जर असं मर्यादा सोडून बोलली नसती तर माझा हात उचलला नसता तिच्यावरती. I am sorry, मी हात उचलल्याबद्दल खरंच मला खरंच सॉरी. तर तो म्हणतो एक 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 मिनटं, तू असं विचार करू नकोस, थांब जरा, तू सॉरी वगैरे काही वाटून घेऊ नकोस, तू काहीही चुकीचं केलेलं नाही आहे. तर नंदिनी म्हणते मला खूप वाईट वाटतंय, काव्य जीव आहे माझा, तिला असं नको नको ते बोलणं सगळ्यांसमोर किंवा तिच्या कॅरेक्टरवरती संशय घेणं हे मला नाही सहन होऊ शकत, ती माझा जीव आहे. आणि ती रम्या ती रम्या नको नको ते बोलली, आईवडिलांवरून सुद्धा बोलली, ती आमच्या आईवडिलांच्या संस्कारावरून बोलली, ती लिमिट क्रॉस केले होते तिने. मी काहीही सहन करू शकते, पण माझी बहीण माझ्या घरच्यांबद्दल वेडं वाकडं बोललेलं मी काहीही सहन करू शकत नाही, कारण माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या घरच्यांवर आणि माझा माझ्या काव्यावर पूर्ण विश्वास आहे. खरंच सांगते, जसं तुम्ही मला सांगितलं ना विश्वासाने तुमच्या एकतर्फी प्रेमाबद्दल, तसं तिचं काही असतं तर माझ्या बहिणीने मला सांगितलंच असतं. तर जीवा विचारतो इतका विश्वास आहे काव्यावर आणि हा विश्वास कधी खोटा ठरला तर? तर नंदिनी म्हणते मी मोठी बहीण म्हणून ना माझी सगळ्यात मोठी ती हार असेल, पण काव्याचं असं काहीच नाही आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आता इकडे वसुआत्या रागारागाने घरी येते आणि म्हणते माझ्या मुलीचा एवढा अपमान मी सहनच करू शकत नाही आणि आता आपण हे घर सोडून जायचं आहे. तर तेवढ्यात रम्या म्हणते आपण कुठेही जायचं नाही आहे आई. तर ती म्हणते हे हे तू कसं बोलू शकतेस, तुला काहीच वाटत नाही का, तुझ्या थोबाडात मारलेलं सुद्धा तुला आठवत नाही आहे का? आत्या विचारते रम्याला की तू इतकी शांत कशी राहू शकतेस, मला तर वाटलं की मी या रूममध्ये येईपर्यंत तू रडून ओरडून धिंगाणा घातला असेल. तू शांत बसू शकतेस रम्या, पण मी शांत बसू शकत नाही, कारण माझ्या मुलीचा अपमान हा माझा अपमान आहे. आत्ताच्या आत्ता बॅग भरायला घे रम्या. तर रम्या म्हणते काय करायचं बॅग भरून इथून पळून जायचं. आई, इथून निघून जाणं म्हणजे पार्थला गमावणं आहे आणि मी ते नाही करू शकत. आता इकडे आता इकडे मानिनी म्हणते मी तुम्हाला समजू शकते. तर आपला विक्रम म्हणतो की तू समजू शकतेस, पण तुमच्या बायकांचं बरं असतं, तुम्हाला वाटतं की आम्हालाच सगळं आलं आहे, पण इथे माणसांची पण कुचंबना होते ते तुम्हाला कुठे लक्षात येते आहे. आम्हाला सगळीच नाती जपायची असतात, बहिणीचं, भावाचं, पुन्हा आईचं, सगळ्याच नात्यांवर ला आम्हाला लक्ष द्यायला लागतं. तुमचं आहे बोलून झालं की झालं. आम्हालाही आमच्या आईला मान द्यायचा असतो, बहिणींचा म मन राखायचं असतं, सुनांना मान द्यायचं असतो, अशा सगळ्याच गोष्टी असतात. तुम्हा बायकांचं बरं इमोशनली असता तुम्ही, पण आम्हा पुरुषांना हे तारेवरची कसरत नाही जमत, नाही जमत. आता इकडे रम्या आईला सांगत असते की माझ्या तिने कानाखाली दिलेले आहे, पण जो माझा गोल आहे ना पार्थला मिळवण्याचा, तो मी मिळवणारच आणि ते मी करून दाखवणारच आहे आणि त्यानंतर बघते मग हिला. आणि हे काही ऐकत नाही आपली वसुआत्या आणि ती सरळ सरळ बॅग भरायला घेते. आता इकडे हे दोघं बोलत असतात आदित्य आणि मानिनी, तेव्हा तिथे आत्या येते आणि बघतात तर काय की ही तर निघाली आहे कुठेतरी बॅग घेऊन. आणि यांचा तर छान विषय चाललेला असतो की कोण चुकलं कोण नाही चुकलं आणि नंदिनी चुकीची नाही आहे, रम्याचंच चुकलं, हा विषय चालू असतो. आणि तेवढ्यात आत्या येते आणि म्हणते मी घर सोडून निघाली आहे, जिथे मला माझ्या मुलीला किंमत नाही आहे तिथे मी राहणार नाही. अगं तुला मी एवढं तुमच्यासाठी मी केलं त्याचंही तुम्हाला काही पडलेलं नाही आहे. आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट मागे सारून माझा नवरा मेला, त्यानंतर मी माझी प्रत्येक गोष्ट मागे सारून मी तुम्हाला मदत केली, पण कसं असतं ना, आता मदत संपली, विषय संपला, त्यानंतर एखादी अडगळीत असणारी वस्तू होऊन जाते आणि ते मला चालणार नाही. रम्या खाली ये, आपल्याला निघायचं आहे. तर यश विक्रम म्हणतो कुठे चाललीस तू, जाऊ नकोस. तर ती म्हणते अजिबात नाही मला थांबायचं इथे, माझ्या मुलीचा एवढा अपमान झाला, माझ्या मुलीच्या कानाखाली दिली, हे दिसलं नाही का तुम्हाला? आता या दोन पोरी जेव्हापासून आलेत तेव्हापासून तुम्ही माझ्या सुना तुम्ही माझ्या मुलीला कसं पाहता? कधी तिच्याशी प्रेमाने एक शब्द बोलली आहे का मानिनी? विचार, मी जेव्हा माझा नवरा मेला तेव्हा तुमच्याकडे माझी मुलगी सोपवली आणि म्हटलं ही तुमची मुलगी आहे, अरे ती तुला बापासारखं मानते. तर तो म्हणतो की हो मी समजू शकतो, सगळं मला मान्य आहे. तर ती म्हणते की म्हणजे बरोबर आहे ना की याच्यामध्ये नंदिनीचं चुकलेलं आहे. तर तो म्हणतो नाही, अजिबात नाही, नंदिनीचं चुकलेलं नाही आहे, नंदिनीचं चुकलं नाही, तिला ती गोष्ट करण्यास भाग आपल्या रम्याने पाडलं म्हणून तिने कानाखाली दिली, नाहीतर तिने दिली नसती. ती तुझ्याशी कधी तुझा अपमान करून राहिली आहे का? तर ती म्हणते ठीक आहे, तुला त्यांचाच पुळका येतोय ना तर तू त्यांनाच घेऊन बस, मी जाते. तर तो हात जोडतो, भीक मागतो की नको जाऊस तू, तू गेल्याने आमचा आधार जाईल, तू कशीही असलीस, तू काहीही बोललीस तरी त्यामागे तुझं प्रेम असतं, आम्हाला माहिती आहे. अगं रम्याचं चुकलं, कारण तिने सरळ थेट तिच्या चारित्र्यावर संशय केला आणि तीही आपल्या घरातली एक व्यक्ती आहे. तिने तिच्या आईवडिलांबद्दल वाईट साईड बोलली, मग तिचा तोल सुटला, ती अशी कशी वागू शकते? रम्याचा तोल गेल्यामुळे नंदिनीने हा पाऊल उचलला, हे जरा समजून घे. तर ती म्हणते त्या कशाही वागल्या, माझ्या मुलीच्या थोबाडीत दिलं तरी सुद्धा त्या पोरी चांगल्या, मी एका चाटीवर थांबेल इथे. तेही तू विचारतोयस म्हणून, काय करू असं विचारतोयस म्हणून. नंदिनीने माझ्या रम्याची नाक घासून माफी मागितली पाहिजे. आता नंदिनी मात्र पुढच्या एपिसोडमध्ये अशी सांगते की मी तुमची माफी मागते पण रम्याची मागणार नाही. आणि कव काव्या मात्र पार्थसोबत भांडत असते की माझी नंदिनी ताई अगदी बरोबर आहे. आणि नंदिनी जीवाला सांगत असते की ठीक आहे, पण मला कोणी खोटं बोललेलं अजिबात चालत नाही. आता पाहूया पुढच्या एपिसोड.